देख न ो आणि पकडलेलं आहे बदलापूर पोलीस स्टेशनला घरफोडीचा गुन्हा दाखल होता त्या अनुषंगाने त्या गुन्ह्याचा समाधान तपास गुन्हे शाखा घटक चारचे चार पोलीस निरीक्षक चार श्री कोळी साहेब निरीक्षक श्री गोसावी आणि त्यांच्या टीमने साहेब पुरी साहेब शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये त्या घरफोडीच्या गुन्ह्याचा तपास केला त्याच्यामध्ये रोशन जाधव राणा डोंबिवली कल्याण आ, यास अटक करण्यात आली त्याच्याकडून आपण एकूण आठ गुन्ह्याची उकल केली आठ दोन्हीचे धरपोडीचे गुन्हे उघडकीस त्याच्याकडून आणलेले आहेत त्याच्यामध्ये सोन्याचे दागिने चांदीचे दागिने मोबाईल लॅपटॉप आणि रोख रक्कम असं एकूण एकुन, एकोणीस लाख एक्क्याऐंशी हजाराचं मुद्देमाल जप्त करण्यात आलेलं आहे त्याला तीन जुलै रोजी अटक करण्यात आली होती त्याला आज रोजीपर्यंत मान्य न्यायालयाने पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे पुन्हा त्याच्यामध्ये आज आम्ही सदर आरोपीला मान्य न्यायालयामध्ये पेश करून आधीचं पोलीस कक्ष रिमांड घेऊन अजून काही गुन्हे उघडतीस येतात का त्या अनुषंगाने आम्ही तपास करणार आहोत या आरोपीवर पूर्वी विविध ठिकाणी अशी एकूण सहा चोरी घरपुरीचे गुन्हे दाखल आहेत या आरोपीची मोरसा मोड सापडली ही दिवसा घरपोडी करण्याची आहे साधारण चौथ्या पाचव्या मजल्याच्या वर म्हणजे बिल्डिंगमध्ये चौथ्या आणि पाचव्या वर तो दिवसा घरपोडी करतो कटावणी आणि इतर साहित्याने तो घराचा दरवाजा कडी कोंडा कुलकुसून प्रवेश करून आतमध्ये चोरी करण्याचा त्याचं मोठं स्वप्न आरोपी आरोपी जवळ हे चौतीस वर्ष आहे तो, तो राहणारा डोंबिवलीचा आहे यापूर्वी देखील त्यांना चोरी आणि घरपुडीचे असे गुन्हे आहेत त्याच्यावर एकूण सहा गुन्हे दाखल आहेत आणि तो यापूर्वी देखील जेलमध्ये किंवा न्यायालय कोठडीमध्ये तर बंद घरांची तो वर करायचं तो पूर्ण देखील करायचा आणि दिवसा साधारण चौथ्या पातव्या मंदाच्या वरतीच त्यांना आतापर्यंत सर्व घरपुड केली याच्यामध्ये अजून कोणी त्याचा साथीदार आहे का किंवा ह्यानं जो मुद्देमाल चोरलेला होता किंवा जो मुद्देमाल जप्त केलेला आहे तपासामध्ये तो त्यानं सोन्याच्या दुकानामध्ये किंवा सोनार विकला आहे का किंवा साथीदार आहे का त्या अनुषंगाने देखील गुन्हे शाखेची घरे चार चार अधिकारी आणि टीम त्याचा तपास करत सर त्याचं शिक्षण काय झालं आणि सगळं तपास सुरू आहे तो गुन्ह्याला